मी असं म्हटलं महाराजांना, महाराज माझ्या परमार्थाची खरी परीक्षा असेल तर दारिद्र्यामध्ये आहे, गरिबीत नव्हे, दारिद्र्यामध्ये. आज आत्ता मला खायला मिळालंय, संध्याकाळी मिळेल का नाही याची शंका आहे. अशा याच्यामध्ये आज जे मी बोलतो आणि मानतो ते स्थिर राहणं हे खरं आहे. हसले आणि एवढंच बोलले, आणि देहदुःखामध्ये, देहदुःखाचं कल्पना नाही त्यावेळेला, आता कळतं देहदुःख शेवटपर्यंत सहन करणं फार कठीण आहे. याचं एक उत्तम उदाहरण सांगतो. आपलं एक पुस्तक आहे संतांचे आत्मचरित्र म्हणून, त्यात ब्रदर लॉरेन्स उदाहरण मी दिलेलं आहे. त्यात असं आहे की त्याला शेवटी काहीतरी हे झालं, त्याचे की छातीत भयंकर दुखे, म्हणजे त्याला निसताना सुद्धा अतिशय त्रास होईल. तर तो काय म्हणाला, त्याचे ते चाहते म्हणाले, अहो तू देवाची प्रार्थना कर की हे बरं कर. नाही म्हणाला, तो मला इतर गोष्टी देऊन मला भुलवील, मी त्याला विसरेन, हे बरं आहे म्हणाला, सारखी त्याची मला आठवण होते.